नगरसेवक नगरसेवक हा पद म्हणजे सेवक आहे.
हम्म.
सेवकाचं काम आहे काय की जनतेला सेवा देणे, कारण ही कुठली नोकरी नाही आहे, ती ती जनसेवा आहे आणि जनसेवा हीच आपण म्हणतो की ईश्वर सेवा आहे.
हम्म. नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या kurduwadi नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती आता ऐन रंगात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मग आता प्रत्येक पक्षाकडून वेगवेगळे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, पण एक कुर्डूवाडीकरांसाठी आणखी एक वेल एज्युकेटेड उमेदवार, तोही महिला उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत आज असणार आहेत सो advocate शाहीन आमिर मुलानी, की त्या वार्ड क्रमांक पाच अ मधून आता राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना, त्याचबरोबर रासप आणि रिपाई कवाडे गटाकडून उमेदवार म्हणून या निवड कुर्डूवाडीच्या निवडणुकीच्या रिंगणात त्या उतरलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं स्वागत आहे Live Maharashtra Zone News मध्ये.
नमस्ते नमस्ते, मी सौ advocate शाहीन अमीर मुलानी.
आता नेमकं तुम्ही तर वेल एज्युकेटेड आहातच, पण त्याचबरोबर फॅमिली बॅकग्राऊंडच्या बाबतीत थोडंसं कुर्डूवाडीकरांना किंवा वार्डातील लोकांना माहिती मिळाली तर आणखी माहीत असतीलच निश्चितपणानं, मिळाली तर.
हम्म. माझे मिस्टर श अमीर मुलानी ते बिझनेसमॅन आहेत आणि माझे सासरे श्री आयुब रहमान मुलानी सर हे आंतरभारती शाळेमध्ये एक शिक्षक होते. पण शिक्षक असताना ते दोन हजार सोळामध्ये अपक्ष उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यामुळे घरामध्ये नगरसेवकचा वारसा तर आहेतच.
हम्म.
त्याचबरोबर माझ्या सासूबाई घरी होम होमवर्करच आहेत.
तुम्ही आता वकील म्हणून कार्यरत आहात, तर मग नेमकं समाजाच्या दृष्टिकोनातून वकिली व्यवसाय करत असताना नेमकं त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय आणि वकिली व्यवसायातला अनुभव म्हणून काय शेअर कराल?
समाजामध्ये मी ज्यावेळी प्रॅक्टिस करते त्यावेळी मला असं निदर्शन झालं की छोट्या छोट्या कारणावरून भांडण, घरातले जे भांडण आहे ते कोर्टामध्ये पाहायला मिळतं.
हम्म. हम्म.
म्हणजे काही कारणावर आपण बघतो शेती, आता शेतीच्या बांधावरून भांडणं असतात, पण ते जर तुम्ही सरळ दोन्ही गटाने जर मोजणी करून घेतली तो विषय तिथंच संपणार, त्याला कोर्टामध्ये पण यायची गरज नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण अशी छोटी छोटी भांडणं पण तिथं पण देतात आणि जे घरचा मुद्दा बाहेर तिथं मांडला जातो.
हम्म. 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 मग त्या तुम्ही वकिली व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही एक प्रकारे जे अशा प्रकारच्या तक्रारी होत आहेत ते निवारण करण्याचं काम तुम्ही आता गेली दोन तीन वर्षापासून किंवा त्या जास्त वर्षापासून करत आहात. वकिली व्यवसाय आणि आता हा व्यवसाय व्यवस्थितरित्या सुरू असताना राजकारणाकडे वळण्याचं नेमकं काय कारण आहे?
आता आपण कुर्डूवाडीमध्ये बघतोय की कुर्डूवाडीमध्ये राजकारण राजकारण राहिलंच नाहीये.
हम्म. हम्म.
ज्याला त्याला सत्ता पाहिजे फक्त ती नावासाठी, मला फक्त पद पाहिजे, बाकीचं कुणालाही kurduwadi शहराचं कामाचं घेणं देणं कुणालाच राहिलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपण बघितलं तर रस्ते काही ठिकाणी ज्यांनी लक्ष दिलं त्यांचे चांगले रस्ते आहेत, पण काही वॉर्डमध्ये जर तुम्ही बघितला त्यांचे रस्ते नाही, गटर नाही, लाईट दिवे नाही, काहीच नाही. म्हणजे जे अत्याधिक सुख सुविधा जी लागते, आपण म्हणतो ना अन्न वस्त्र निवारा, या व्यवस्थित गरजा ज्या मूलभूत गरजा आहेत मानवाच्या त्या व्यवस्थित सुरळीत चालला की मानवाचं जीवन पण व्यवस्थित चालतं.
हम्म. हम्म.
पण काही वार्डमध्ये या सुद्धा समस्या आहेत, पाणी सात दिवसाला आठ दिवसाला एकदा येतं. तर अशा समस्या म्हणजे मी वार्डमध्ये स्वतःहून बघितल्यात, ज्या ठिकाणी चांगले नगरसेवक आहेत त्यांनी बघितल्यात, त्यांच्या त्यांच्या वार्डला कामं करून घेतल्यात, पण काही वॉर्ड असे राहिलेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच प्रकारचा हा वॉर्ड म्हणजे पाच अ चा एक वॉर्ड तसाच आहे, त्यामधून मी तिथून उमेदवारी घेतलेली आहे.
हम्म. आता तुम्ही पाण्याच्या बाबतीत मुद्दा उपस्थित केला की सात सात आठ आठ दिवसानंतर पाणी येतं, ड्रेनेजची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, पण खास करून उमेदवारी घेत असताना पाच अ या वार्डातील काय समस्या आहेत असं तुम्हाला प्रकर्षानं जाणवलंय?
हो. आता मी पाच अ मध्ये ज्यावेळी सत्ता प्रचार करण्यासाठी ज्यावेळी गेले त्यावेळी असं दिसलं की रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे, हा नेमका समजत नव्हता.
हम्म. हम्म.
इवन जर तुम्ही सहज चालत जर असाल तर तुम्हाला खाली जमीन नाही, फक्त दगड गोटे एवढंच दिसेल. जसं आता पुरामध्ये जसं माती वाहून गेली नाही का, तशी त्या रस्त्याची हालत झाली. तिकडचे रस्ते जर तुम्ही सहज असं जर बघितलं तिथं फक्त दगड, माती, खड्डे आणि रस्ते, गटर जर अक्षरशः तुम्ही जर गटर बघितलं इतकी घाण आहे आणि इतकी तुंबलेली आहे की ती फुल भरून वाहत आहे.
हम्म. हम्म.
एका मी ज्यावेळी प्रचार करत गेले त्यावेळी एका घरातली महिला मला अक्षरशः येऊन मला दाखवली त्यानं पाठीमाग घरामध्ये जाऊन, हे मॅडम बघा म्हटली आमच्या घराकडं आमच्या वेळी वोट मागायला येतात, नगराध्यक्ष असू दे, नगरसेवक असू दे, कुणीही असू दे, पण ज्यावेळी मागायला येतात त्यावेळेला आम्ही करतो सवरतो असेच बोलले.
हम्म. हम्म.
पण आता मी अक्षरशः स्वतःहून बघितलं, गटरचं जे पाणी होतं का, जे सांडपाणी होतं सगळ्यांचं वॉश बाथरूमचं म्हणा, जे गटरमधून फ्लो केलं होतं ते अक्षरशः पाणी त्या महिलेच्या घराच्या पाठीमाग येऊन पूर्ण टेकलेलं आणि पावसामुळे तर त्याच्या घरात शिरलेलं पाणी इतकं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे आणि पाऊस तर यावर्षी खूपच होता, त्यामुळे तो कंटिन्यू महिना दोन चार महिने तर त्यांना त्रास खूप झालाय.
हो. हम्म.
आणि
आता तुम्ही या वार्डातल्या समस्या सांगितल्या, महिलेचं पण उदाहरण दिलं. आता महिला म्हटलं की सांस्कृतिक कार्यक्रम अनेक ठिकाणी होत असतात, तुम्ही वकील आहात.
हम्म
आता तुम्ही मगाशी सांगितलं की अनेक ठिकाणी मी कायद्यासंदर्भात किंवा मुलींच्या कायद्याविषयी मी अनेक ठिकाणी सल्ले दिलेले आहेत.
हम्म
मग हे बॉन्डिंग महिलांच्या बाबतीत कशा पद्धतीने तुमचं जुळत गेलं किंवा काय वार्डासाठी काय प्लॅन्स असतील तुमच्याकडे?
पहिल्यांदा महिलांच्या सोबत बॉन्डिंग बॉन्डिंग माझं जुळत गेलं म्हणजे ज्यावेळी मी कोर्टामध्ये होते त्यावेळी मॅरेज डिवोर्सच्या संदर्भात माझ्याकडे केसेस यायचे, त्यावेळी पण घरगुती केसेस आहे, त्यावेळी मी म्हणजे सेटलमेंट जेवढं बाहेर हो करता येईल मला तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
जे लास्ट स्टेज असेल तेच मग कोर्टाच्या डायव्हर्स पण गेले, मग तिथं पण समजण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
त्यावेळी सांस्कृतिक ज्यावेळी आपल्या गल्लीमध्ये बघतो आपण नवरात्री उत्सव येतं, गणपती उत्सव येतं, त्यावेळेला मी ॲज अ advocate म्हणून नाही जात, त्यावेळेला ॲज अ महिला म्हणून म्हणजे होम मिनिस्टरच्या स्पर्धा असेल तर मी स्वतःहून भाग घेत जात होते, कारण आपण पण शेवट लेडीज आहे, त्यामुळे फक्त आपण मी जॉबच फक्त करत नाही तर स्वतःला एन्जॉयमेंट म्हणून पण मी मी माझी सासू, माझी चुलत सासू, आम्ही सगळेजण खेळायला करायला सहभागी येत होतो.
हम्म. हम्म.
त्यावेळी महिलांच्या सोबत संबंध यायचा, त्यावेळी बोलायची म्हणजे काय प्रॉब्लेम त्यांच्या जर घरगुती शेअर असतील ते शेअर करायच्या. राजकारणातलं म्हणजे राजकारण नव्हतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल रस्त्याच्या संदर्भात गटरेज असेल, पाणी असेल.
हम्म.
आता कसं आमचे माझे सासरे नगरसेवक आहेत, तेव्हा मला सांगायचे म्हणजे त्यांची अडचण नेमकून माझ्या पण पोहोचील आणि मी त्यांच्या पण पोहोचवल या हिशोबाने ते मला मला सांगायचे की आमच्या वॉर्डमध्ये मॅडम पाणी येत नाही किंवा रस्ता खराब आहे, जर सरांची बोलून बघा, किंवा कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही आमच्याकडं, तर कचऱ्याची जरा सोय करून द्या, हे मला सांगत होते मी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अक्षरशः अशी परिस्थिती पण आहे नगरपालिकेची म्हणा कुणाची म्हणा, जोपर्यंत फोन करत नाही तोपर्यंत कचऱ्याची गाडी वॉर्डमध्ये येतच नाही.
हम्म.
मग आता वार्डाच्या बाबतीत ह्या समस्या सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
आता निवडून आले की सत्ता आली, सत्ता असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पहिली गोष्ट, आपण जर पहिल्यांदा निवडून आलो तर त्या सगळ्यात आधी रस्ता करणार मी तर त्या वॉर्डमधला रस्ता.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर दुसरं म्हणजे पाणी, पिण्याचे पाणी जी जीवनावश्यक वस्तू आहे. आणि ते अक्षरशः आपण बघतो की नगरपालिकेचे बिल थकबाकी जे आहेत की ते पाणीपट्टी, घरपट्टी सगळं देतात, पण जे देतात ते सोय पण त्यांना पाहिजे ना त्याप्रमाणे.
हम्म. हम्म. हो हो हा.
सोय तर देतच नाही. त्याच प्रकारे वर्षानुवर्ष त्यांची घरपट्टीचं बिलच वाढत गेले, हजार, दोन हजार, शंभर, दोनशे जे काही आकडा असेल त्यांचा, मागच्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी शंभर दोनशे तो वाढतच जातो.
हम्म. हम्म.
पण तो वाढलाय फक्त पैसे घेण्यासाठी, पण सुविधा कुठे वाढल्यात?
हम्म.
हाय ते आपण बेसिक तुम्ही सुविधा द्यायला तयार नाही ना.
हम्म.
पाणी सात दिवसाला, आठ दिवसाला एकदा येणार आणि त्याचा वेळ नाही.
हम्म.
कधी सहाला येईल पहाटे, कधी पाचला येईल, कधी दुपारी चारला येईल, तीनला येईल, दोनला येईल.
हम्म. हम्म.
पाणी येण्याचं टायमिंग नाही, पाणी किती वेळ येणार ते पण माहित नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
अर्धा तास येईल, एक तास येईल, पाण्याचं काय नियोजन नाही. आणि गटरीचं तर काहीच नाही. गटरीचं आपण काही इश्यू, मला वाटतंय मागील पाच सहा वर्षामध्ये गटर कोणी काढलीच नाही तिथली, इतकी घाण आहे.
हम्म. मग या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
बघा आता नगरसेवक, नगरसेवक हा पद म्हणजे सेवक आहे.
हम्म.
सेवकाचं काम आहे काय की जनतेला सेवा देणे, कारण ही कुठली नोकरी नाही आहे, ती ती जनसेवा आहे.
हम्म.
आणि जनसेवा हीच आपण म्हणतो की ईश्वर सेवा आहे. त्यासाठी मी काय करणार, गटर स्वच्छ करायचे, जे मा नगरपालिकेच्या लोकांचं काम आहे त्यांना जाऊन मी स्वतःहून भेटेन सीईओला, आमच्या वॉर्डमधली समस्या सांगेन, त्यांनी घेतलं आणि ते सीईओ म्हणजे ते मनावर घेणारच.
हम्म.
आणि मी स्वतःहून वॉर्डमध्ये उभं राहून सगळ्या गटरीचं जे काही काम असेल ते माझ्या नजरेदेखत कर्मचाऱ्याकडून करून घेणार ते काम.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलंही काम असू दे, मग वॉर्डमधलं कुठलंही काम निघू दे, मी स्वतः हजर राहून तिथं माझ्या जातीनं लक्ष देणार तिथं.
हम्म. आता हे वार्डापुरतं मर्यादित न राहता नगरसेवक म्हटलं की नंतर निवडणूक झाल्यानंतर एक कुर्डूवाडीचा प्रतिनिधी म्हणून पाहिलं जातं. मग कुर्डूवाडीसाठी काय ब्ल्यू प्रिंट आहेत का की ज्या या समस्या वाटतात की त्या कुर्डूवाडीकरांसाठी त्रासदायक आहेत आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
आता मी जसं बघते त्यावेळी रस्त्यावर जाताना बघतो की आपण मोकाट जनावरे आहेत भरपूर.
हम्म.
त्या मोकाट जनावरांना त्रास काय होतो की गाड्यांना, एक तर आपण म्हणतो गाड्यांना स्पीड ब्रेकर तर आहेतच लावलेले, पण स्पीड ब्रेकरचा वापर शक्यतो सगळे करत नाहीत.
हम्म.
कारण की अशा पण गाड्या आहेत की त्यांना स्पीड ब्रेकरवरती पण जाताना काही वाटत नाही, म्हणजे four X S one twenty five जे काय असेल ते त्या गाड्यांना काय धक्का बसेल, त्यामुळे तो आहे त्या स्पीडने जातात.
हम्म. हम्म.
पण त्याचा त्याच्यामुळे काय परिणाम होतो की अचानक समोर असे जनावर येतात की त्याच्यामुळे टक्कर होते, त्याच्यावर त्या जनावराला पण हानी होते, त्या व्यक्तींना पण हानी होते, आणि जे उडून पडतात ते रस्त्यावर पडल्यावर रस्ते तर आपण बघतो चांगले आहेत काही ठिकाणी, आणि तिथं ऍक्सिडेंट अशा प्रकारे होतो काही जणांचा जागीच मृत्यू होतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये लहान मुलं असू दे किंवा बाकीचे कोणीही असू दे पुरुष जागीच.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही मोकाट जनावरांचा बंदोबस्त पहिल्यांदा करणार.
हा, तो एक करण्याचा मी खरंच प्रयत्न करेन, कारण की तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे kurduwadi शहरामधलाच तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे खरं तर बघायला गेलं तर.
हम्म.
आणि दुसरं बघितलं तर आपला काही ठिकाणी रस्ते जर खड्ड्या आहेत भरपूर, चांगले रस्ते आहेत काहीपर्यंत मर्यादेपर्यंत, त्याच्यानंतर पुढे बघितलं तर पूर्ण खड्डाच आहे. फॉर एक्झाम्पल आता आपला एस टी स्टँड बघितला, एस टी स्टँडच्या पुढे एक दर्गा आहे बघा, पठाण साहेबची दर्गा म्हणून, तिथे जर बघितलं अक्षरशः इतका खड्डा आहे, ओसीचा तो रस्ता आहे आणि तिथून आपला मला वाटतं बस डेपो पण डेपोचा रस्ता पण आहे बघा तिथं.
हां. हम्म. हम्म.
त्या डेपोच्या रस्त्याने बस अशी टर्न मारते जेणेकरून तो टर्न पण व्यवस्थित बसत नाही आणि तिकडून पलीकडून येणाऱ्या लोकांचं टू व्हीलर आणि फोर फोर व्हीलर ह्या लोकांना पण व्यवस्थित जाता येत नाही, इतकं खड्ड्यामध्येच पूर्ण गेलेलं आहे.
हम्म.
आणि त्याच्या पलीकडे जर पुढे अजून जर बघितलं तर नाला एक गेलाय बघा, त्या नाल्याचं पाणी अक्षरशः वरनं पण वाहतं कधी कधी, आणि ते व्यवस्थित म्हणजे जरा चढ करून व्यवस्थित रस्ता करून घ्यावा अशी सुधारणा एक नाही तिथं.
हम्म. हम्म.
तो एक मला प्रॉब्लेम वाटतो kurduwadi शहरामध्ये. आणि सगळ्यात मोठी म्हणजे दोन समस्या मला अजून एक दिसतात की मी kurduwadi शहरामध्ये कुठंही असं वयस्कर जी लोक आहेत त्यांच्यासाठी मनोरंजन साधन मला कुठंही अख्ख्या कुर्डूवाडीमध्ये दिसलं नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरं एक मला अजून एक प्रॉब्लेम दिसते, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन तुम्हाला अख्ख्या कुर्डूवाडीमध्ये कुठंही दिसणार नाही, जे आहे तेही बंद दिसेल तुम्हाला, असं वाटेल की ते कधी सुरू केलंच नव्हतं आणि ते फक्त नावापुरतं सुरू केलं तर काय असं वाटेल.
हम्म. हम्म.
अख्ख्या लहान मुलांच्यासाठी कुठेही गार्डन नाही, वयस्कर व्यक्तींच्यासाठी कुठेही मनोरंजनचं साधन आहे, जेणेकरून घरात कंटाळा आला विरंगुळ्यासाठी म्हणा त्यांना कुठेही असं एक साधन नाही. एक एक जावं तर एक चहाच्या पान टपरीवर जाऊन बसावं, नाहीतर कुठं बस स्टँडमध्ये बसावं, नाहीतर कुठलं असं मेडिकल असेल तर त्यांच्या मेडिकल सोबत गप्पा मारत बसावं.
हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त विरंगुळ्याचं साधन kurduwadi शहरामध्ये वयस्कर व्यक्तीसाठी कुठेच नाही.
हम्म.
आणि दुसरा अजून एक म्हणजे आता आपण बघतो आताची नवी युवा पिढी आहे त्यांना गरज आहे कशासाठी, नोकरीची.
हम्म.
आपण नोकरी म्हटलं पण नोकरी आपली शारीरिक तब्येत पण पाहिजे की नाही, त्यासाठी कुठेही kurduwadi शहरामध्ये तुम्हाला व्यायामचं ठिकाण एक कुठे दिसणार नाही.
हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर जरा एमपीएससी युपीएससी सारखी एक्झाम करायची म्हटले ग्रंथालय, ग्रंथालय कुठेही kurduwadi शहरामध्ये नाही, ॲट अ फ्री ऑफ कॉस्टमध्ये कुठंच तुम्हाला दिसणार नाही.
हम्म. हम्म.
जिथे असेल ते प्रायव्हेट असतील, म्हणजे ते पैसे द्या आणि बसा सकाळीपासून संध्याकाळपर्यंत.
एम हम्म.
तो एक हा हो आता आपण बलाढ्य देशामध्ये बघतो त्यांचा फोकस कशाकडे असतो की एज्युकेटेड एज्युकेशन मध्ये.
म्हणजे एम पी एस सी साठी भविष्यात स्टडी काढण्याचा, हा एज्युकेशन वरती. हा.
पण सर आपल्याकडे एज्युकेशन पाहिजे असेल तर आपल्याकडे ग्रंथालय मेन पाहिजे, कारण आपण बघतो खेडेगावांच्या मुलांच्याकडे पुस्तक अवेलेबल नसतात, ते शहरामध्ये रूम करून येऊन राहावा, मग मित्राची पुस्तकं घ्या विकत.
हम्म.
ते जर आपल्या शहरामध्ये जर ग्रंथालय असेल मग तो गावातून येऊन जाऊन तो डायरेक्ट तिथं ग्रंथालयामध्ये अभ्यास करून जाऊ शकतो, म्हणजे घरी म्हणजे रूम करून राहण्यापेक्षा मित्राची पुस्तकं यूज करण्यापेक्षा फ्री ऑफ कॉस्ट जर ग्रंथालय असेल तर तो kurduwadi शहरामध्ये निश्चित विकास होईल.
हम्म.
आणि kurduwadi शहरामधले ऍटलिस्ट या वर्षामध्ये I P S अधिकारी किंवा I A S अधिकारी असे जे मोठे मोठे क्लास वन अधिकारीचे पोस्ट आहेत ते आपल्या kurduwadi शहरातून सुरुवात होतील.
हम्म.
जर असे जर समस्या बघितलं तर ह्या मेन समस्या आहेत खरं तर kurduwadi शहरामधल्या, तेव्हा मी दूर करायचा खरंच प्रयत्न करेन.
हम्म.
माझ्या हातून जितकं शक्य होईल तितका मी सुविधा देण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या हातून जितकं होईल तेवढं मी करण्याचा पण प्रयत्न करेन.
हम्म. हम्म. आता मॅडम तुम्ही खरं तर वकील म्हणून व्यावसायिक आहात, पण आता तुम्ही राजकारणात देखील म्हणजे उडी घेतलेली आहे, पण वकिली व्यवसायामध्ये हे करणं, वादविवाद करणं आणि राजकारणामध्ये तशा पद्धतीने विकास करणं हे तुम्हाला असं सोपं वाटतंय का आणि तुम्ही ते करू शकाल का?
हम्म. प्रयत्न केले तर प्रयत्न पर परमेश्वर आहे शेवटी. आणि कुठलाही व्यवसाय बघितला तर कुठे इतका सोपा कुठलाच व्यवसाय राहिलेला नाही.
हम्म.
प्रत्येकाकडे कष्ट करावं लागणार, झगडावं तर लागणारच आहे. मग ते कोर्टामध्ये असू दे किंवा कोर्टाच्या बाहेर जनतेसाठी झगडावं तर मला लागणारच आहे.
हम्म. हम्म.
मग ते या प्रकारे मी जर जनतेसाठी झगडावं.
अधिकाऱ्यांशी बॉन्डिंग कशा पद्धतीने?
हा, अधिकाऱ्यांशी बॉन्डिंग मी जसं मी लॉयर होते त्याबरोबर मला नगरपालिकेच्या कामासाठी पण मी जात होते नगरपालिकेमध्ये मला बाकीचे रस्त्याचे बांधण्याची, त्यामुळे मला अधिकाऱ्यांशी माझं बॉन्डिंग चांगलं आहे.
हा. हम्म.
आणि त्याचबरोबर आता शिवसेने गटात पण प्रवेश पण केला आहे, त्यामुळे आपले सर्वांचे लाडके भाऊ शिंदे साहेब ते नक्कीच आपल्याला जे काही मदत लागेल ते तयार म्हणजे करणारच आहे, ते नाही म्हणणारच नाही.
हम्म. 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 हम्म.
मग ते राष्ट्रवादी शरद पवारचं गट असू दे किंवा आपलं एकनाथ शिंदे साहेबांचे गट, त्यांच्याकडून मी निधी जर मागायला गेले तर निश्चित ते मला देतील. आणि त्या निधीतून मी जरी नाही दिला तर आमचे kurduwadi शहराचे माझे सासरे आहेतच शेवटी, त्यांचे पण बॉन्डिंग चांगले वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, ते मला नक्कीच मदत करतील.
हम्म. हम्म.
आणि आम्ही दोघंही मिळून आम्ही जे काही आम्हाला लागेल तो निधी आम्ही ते खेचून आणून आमच्या kurduwadi शहराचा विकास करण्यासाठी मला जितकं म्हणजे लागेल तेवढं मी प्रयत्न करून ते करून दाखवणार मी.
हम्म. हम्म. हे सगळं तुम्ही मुलाखतीमधून निश्चितपणाने सांगितले. विजयाची खात्री वाटते तुम्हाला?
हो, कारण की माझे सासरे श्री आयुब रहमान मुलानी सर ह्यांनी बघितलं तर आंतरभारतीचा पूर्ण एरिया जर तुम्ही स्वतःहून जर बघितला तर पूर्ण रस्ते चकाचक आहे, तिथे लाईटची कमी नाही, पाण्याची सोय आहे, घंटागाडीची कचऱ्याची गाडी ती वेळेवर येते, ऍटलिस्ट त्यांना फोन करावा लागत नाही.
हम्म. हम्म.
आणि शेवटी जनता ही सर्वात मोठी ताकद आहे. जनतेने स्वतःहून बघितले मी सांगण्यापेक्षा की मुलानी सर ज्या वेळेला माझे सासरे नगरसेवक पदावर कार्यरत होते त्यावेळी त्यांनी कुठली कुठली कामं स्वतःहून उभे राहून करून घेतले, मग त्यामुळे जनता मला शंभर टक्के निवडून देणारच.
हम्म. हम्म.
आणि मी पण माझ्या सासऱ्यांच्या आशीर्वादाने पुढे त्यांचा वारसा असाच सुरू सुरू ठेवणार.
तर आपल्यासोबत advocate शाहीन मुलानी म्हणून वार्ड क्रमांक पाच अ मधून या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना आणि रासप, त्याचबरोबर रिपाई कवाडे गटच्या उमेदवार अधिकृत उमेदवार होत्या आणि निश्चितपणानं त्यांनी सांगितलंय की kurduwadi शहरासाठी आणि माझ्या वार्डासाठी जे काही करता येईल ते मी निश्चितपणानं करणार आहे, असं त्यांनी आता शब्द दिलेला आहे. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, kurduwadi.